गानसम्राज्ञी भारतरत्न लता मंगेशकर यांच्या द्वितीय स्मृतिदिनानिमित्त मंगेशकर कुटुंबियांच्या वतीनं संगीत क्षेत्रातील सेवेबद्दल दिला जाणारा दीदी पुरस्कार वितरण व भावगंधर्व पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्या सादरीकरणातून होणाऱ्या विश्वमोहिनी लता दीदी या सांगीतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यानिमित्त देण्यात येणारा दीदी पुरस्कार प्रसिद्ध गायिका विभावरी आपटे जोशी यांना प्रदान केला जाणार आहे, अशी माहिती संयोजन समिती सदस्य व गायिका मनीषा निश्चल यांनी पत्रकार परिषदेत दिली. कार्यक्रमाची व्यवस्था पाहणारे सत्यजित धांडेकर यावेळी उपस्थित होते. मनीषा निश्चल म्हणाल्या, संगीत क्षेत्रामध्ये सातत्याने भरीव, उत्तुंग व उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीला मंगेशकर कुटुंबियांच्या वतीने लता दीदी मंगेशकर यांच्या नावाचा दीदी हा पुरस्कार दिला जातो. यंदा हा पुरस्कार विभावरी आपटे जोशी यांना जाहीर झाला असून येत्या बुधवारी सायंकाळी 5 ते रात्री 12 या वेळात कोथरूड येथील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात 2 सत्रात होणाऱ्या सांगीतिक कार्यक्रमात हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. भावगंधर्व पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्या सादरीकरणातून होणाऱ्या विश्वमोहिनी लता दिदी या सांगीतिक कार्यक्रमात प्रसिद्ध शास्त्रीय गायक राहुल देशपांडे हे विशेष अतिथी म्हणून सहभागी होतील. या कार्यक्रमाचे आणखी एक आकर्षण म्हणजे राहुल देशपांडे एका वेगळ्या स्वरूपात ऐकता येणार आहेत. मास्टर दीनानाथ मंगेशकर यांच्या रचना व मंगेशकर आणि देशपांडे कुटुंबियातील जुन्या आठवणी श्रोत्यांना ऐकण्याची संधी मिळणार आहे. तसेच लता दिदींची काही गाणी व त्यातील बारकावे राहुल देशपांडे यांच्याकडून ऐकता येतील. सत्यजित धांडेकर म्हणाले, अखंड विश्वाला सुरेल आवाजाने मोहिनी घालणाऱ्या लता दिदींची प्रेरणा घेत मनीषा निश्चल गेली 3 दशके आपल्या सुमधुर गायनाने संगीत सेवा करत आहेत. मंगेशकर कुटुंबियांशी त्यांचा स्नेह अतूट आहे. लता दिदींच्या स्मरणार्थ होत असलेल्या या कार्यक्रमाच्या संयोजनाची जबाबदारी मंगेशकर कुटुंबियांच्या वतीने मनीषा निश्चल पार पाडत असल्याचं त्यांनी सांगितलं.
येत्या 20 मार्चला म्हणजे बुधवारी 5 ते 12 या दोन सत्रामध्ये हा कार्यक्रम होणार आहे, ज्याचं नाव आहे विश्वमोहिनी लता दिदी. मंगेशकर कुटुंबियाच्या वतीने हा कार्यक्रम सादर होतो आहे आणि दिदींची गाणी असणार आहे, सगळी मराठी हिंदी गाणी. गायला प्रसिद्ध गायक राहुलजी देशपांडे आहेत, विभावरी देशपांडे, मी स्वतः आहे, प्राची देवल आणि श्रेयस बेडेकर जे अमेरिकेतून आलेले आहेत खास या कार्यक्रमासाठी. तर आम्ही सगळी दिदींची गाणी सादर करणार आहोत आणि दिदींच्या स्मृतिप्रित्यर्थ हा यंदाचा पुरस्कार प्रसिद्ध गायिका विभावरी आपटे जोशी यांना देण्यात येणार आहे मंगेशकर कुटुंबियाच्या वतीने. तर तो पण या कार्यक्रमात दिला जाणार आहे.
या कार्यक्रमामध्ये राहुलजी देशपांडेंना आपण वेगळ्या स्वरूपात ऐकलं. तुम्ही त्यांना क्लासिकल गाताना ऐकले, आज ते तुम्ही उद्याच्या कार्यक्रमात त्यांना लाईट गाताना पण ऐकणार आहे. हे थोडंसं वेगळेपण आहे. दिदींच्या पैलू गाण्यांचे, त्या बारकावे त्या गाण्यातले. शिवाय मास्टर दीनानाथ मंगेशकरांच्या ज्या दुर्मिळ चिजा आहेत, म्हणजे फार रेअरली सादर केले जातात, त्याचा अभ्यास जरा राहुलजींनी केला आहे.
बंदिशीचे.
शिवाय देशपांडे, वसंतराव देशपांडे, राहुलजी त्यांचे नातू येतात आणि मास्टर दीनानाथ मंगेशकर हे समकालीन कलाकार आहेत त्यावेळी. मग त्या कुटुंबियांचे सख्य सौख्य, त्या कुटुंबियातल्या दुर्मिळ आठवणी समजा आज आजोबाच्याच नात्याने बसलेले आहेत पंडितजी त्यांच्या, तर तो एक अजून वेगळा भाग जरा या लोकांना अनुभवता येणार आहे.